हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow. तर सर्वेशने स्वागत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे SQL learning सिरीजचा मॉडेल नंबर 21, ते आहे SQL create view. एक सर्वेशनी रिक्वेस्ट आहे, आपण 1 to 20पर्यंत मॉड्यूल पाहिले नसेल तर प्लीज जाऊन विजिट करा लर्निंग सिरीजवर आणि ते पाहून या, तेव्हा तुम्हाला हे सर्व पुढचे कॉन्सेप्ट आहेत ना इझिली अंडरस्टँड होतात. तर चला आपण स्टार्ट करूया मॉड्यूल नंबर 21. ते काय? Create view. Create view म्हणजे काय, पहिला आपण थेरॉटिकली पाहू, नंतर ना प्रॅक्टिकली पण एक्झिक्यूट करू. तर create view काय म्हणतं, वन बाय वन कॉन्सेप्ट, ह्याचे की कॅरेक्टरिस्टिक्स काय, डेफिनेशन काय म्हणतं पाहू. पहिलं सांगतं की in Oracle SQL a view is a virtual table that does not store the actual data but provides a way to represent the data from one or multiple table. म्हणजे काय म्हणतं, व्हर्च्युअल टेबल क्रिएट करतं. हे ॲक्च्युली डेटाबेसमध्ये क्रिएट होत नाही. एक view म्हणजे जस्ट एक इमॅजिनरी टेबल क्रिएट करतं आपल्या SQL developer वापरून, म्हणजे मल्टिपल टेबलमधून एक एक कॉलम करून. फॉर एक्झाम्पल आपणाला दोन टेबल आहे, ती कस्टमर ई ऑर्डर टेबल, बरोबर. आपणाला एक view क्रिएट करायचा आहे, ह्या टेबलमध्ये एक कॉलम आपणाला पाहिजे होता, ह्या कॉलममधला एक कॉलम पाहिजे होता, ती दोन कंबाईन करून आपण एक view क्रिएट करायचा, एक नवीन टेबल क्रिएट करायचा. पण ती view असल्या ते डेटा असतो आपल्या डेटाबेसमध्ये स्टोअर नसतं, ते फक्त view असतो क्रिएट, म्हणजे ते काय पण आपलं डेटा कंझ्युम म्हणजे स्पेस कंझ्युम करत नाही. ओके, हे पाहिली पहिली गोष्ट. A view contains rows and columns just like a table. म्हणजे view असतं जसं टेबल आहे ना, आपण डेटा बघितलं ना सेम असतं, पण ते डेटाबेसमध्ये सेव्ह नसतं, फक्त आपल्याला इमॅजिनरी असतं. म्हणजे आपण view क्रिएट केलं की काय होतं, ती बॅकएंडमध्ये एक क्वेरी रन होऊन दोन्हीमधून डेटा घेऊन आपल्याला डिस्प्ले करतं. View are created by executing a SQL query and storing the query as a object in the database. जसं सांगितलं की मी आता काय होतं, SQL query execute करतं, storing the query execute, queries त्याची डेटाबेस ऑब्जेक्ट, म्हणजे ते सेविंग असताना म्हणजे कुठं सेव्ह असतं, म्हणजे ते बॅकएंडमध्ये जाऊन एक क्वेरी रन होते, तेव्हा ते समजा टेबलमध्ये डेटा घेताना आपल्याला create view म्हणून एक डेटा डिस्प्ले करतं. जसं की आपण प्रॅक्टिकली करताना तुम्हाला एकदम क्लिअर होऊन जाईल. जस्ट आपल्याला कॉन्सेप्ट समजून घ्या.
The object can be queried, updated, inserted into, deleted from, just like a real table. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जस्ट कसं आपण रिअल टेबलला करू शकतो, डेटा इन्सर्ट बी करू शकतो, अपडेट करू शकतो, ओके, डिलीट पण करू शकतो. ही जस्ट लाईक अ टेबलवाणी असतं. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे आपलं डेटाबेसमध्ये सेव्ह नसतं, एक इमॅजिनरी view असतं. view म्हणलं तर माहीत होतं ना आपल्याला view कसा आहे काय, आपण रिअल टाईममध्ये पण पाहतो, बरोबर. तर याचा अगोदर आपण सिंटॅक्स पाहू काय आहे SQL create व्ह्यूचं syntax. Create view, view name has करायचं, create view, view name has द्यायचं. तिथून नॉर्मल आपलं कसं सिंटॅक्स लिहितो ना, select column name from table name, from table name where condition, हे आपण टाकलं की create view होतं. तर आपण प्रॅक्टिकली पाहू कसं करायचं view, तर आपल्याला क्लिअरली कॉन्सेप्ट समजून जाईल, बरोबर. तर आपल्याकडं दोन टेबल आहेत, जसं आपल्याला माहीत आहे, select star from e customer, हे आपलं टेबल आहे ई कस्टमर, बरोबर. जसंच की हे आपल्याकडं 8 डेटा आहेत. जसं select star from e order table आहे आपल्याकडे, बरोबर. हे आहे ई ऑर्डर टेबल, बरोबर. आता create view कसं करायचं समजून घ्या. आता एक view कसं करायचं, create view. आता आपल्याला या टेबलमध्ये फक्त आपल्याला समजून घ्या की फक्त आपल्याला दोन डेटा घ्यायचा आहे. आता हे सिलेक्ट ई कस्टमर आहे, एक view क्रिएट करून नेम आणि एज म्हणून आपल्याला एक नवीन टेबल क्रिएट कसं करायचं पाहू. create view लिहायचं, create view, create view, new data, new data म्हणून दिलं, न्यू डेटा म्हणून एक टेबल क्रिएट केलं, ओके. तर आपण यात काय करायचं, select customer name, age from e customer, बरोबर. ई कस्टमर म्हणून घेतलं, तर याला रन केलं का काय होतं बघा, View created, view new data created, view new data create झाला. आता हे काय होतं, आपलं जसं कॉलम आहे ना तसंच सेव्ह झालं फ्रॉम न्यू डेटा. बघा हे न्यू डेटा केलं की एक टेबल न्यू क्रिएट झाला, जसं आपलं टेबल आहे तसंच होऊ शकतं, बरोबर होय का नाही. आता आपणाला समजून घ्या की हे झालं सिंगल टेबलमधून, बरोबर. तर आपण मल्टिपल टेबलमधून कसं मर्ज करायचं, एक क्रिएट डेटा view कसं करायचं ते पण समजून घेऊ, बरोबर. म्हणजे दोन टेबलमधून डेटा कसं करायचा मर्ज, बरोबर ना. आता एकामध्ये एक क्रिएट करायचं आपण पाहिलं न्यू डेटा, तर काय करायचं, सेम लिहायचं, कसं आहे ना दाखवतो तुम्हाला. Select create view new data table म्हणून देऊ, बरोबर. न्यू डेटा टेबल म्हणून द्यायचं. ओके, हॅच. आता काय करू आपण, सिलेक्ट कस्टमर नेम देऊ, कस्टमर नेम, बरोबर, आणि एज घेऊ, बरोबर. आणि एक आता ई ऑर्डर टेबलमधला पण डेटा आपण घेऊ. ई ऑर्डरमधला काय घेऊ, सिटी घेऊ आणि ऑर्डर प्रोडक्ट नेम घेऊ, सिटी आणि product name from घातलं ई कस्टमर कामा ई ऑर्डर. आता आपल्याला काय करायचं, अलियास द्यायला पाहिजे ना, सेपरेट सेपरेट आपल्याला कुठून कुठून आपल्याला यायला पाहिजे म्हणून सांगायला अलियास द्यायला लागतं. तर ह्याला आपण काय करू, EC म्हणून अलियास देऊ, बरोबर. आणि ह्याला काय देऊ, EO म्हणून देऊ, EO म्हणून, बरोबर. त्याला काय दिलं, ई ऑर्डर म्हणून द्यायचं टेबल, बरोबर. ई ऑर्डर ह्याला काय देऊ, EO म्हणून देऊ. तर आपल्याला माहीत आहे ह्याच्यामध्ये हे कुठलं EC टेबलमधून येतं, म्हणजे ई कस्टमर एज पण ई कस्टमर टेबलमधून येते, बरोबर. आणि सिटी आहे ई ऑर्डर टेबलमधून यायला पाहिजे म्हणून सांगितलं आपण. आणि तसंच की प्रोडक्ट नेम पण ई ऑर्डर टेबलमधून पाहिजे म्हणून सांगितलं. आता रिलेशन घालायला लागतं ना, दोन्हीला रिलेशन पाहिजे ना. वेअर कस्टमर ID दोन्हीमध्ये, म्हणजे कस्टमर ID दोन्ही टेबलमध्ये रिलेट करायला लागतं आपल्याला. कस्टमर ID, बरोबर, customer ID is equal to customer ID, customer ID ह्याला पण आल्यास द्यायला लागतं, बरोबर. हे आहे आपले ई कस्टमर EC dot द्यायचं, हे आहे ई ऑर्डर टेबलमध्ये EO dot द्यायचं, बरोबर. हे काय आपलं मल्टिपल टेबलमधून करायचं कसं म्हणून पाहायला. तर आपण रन करून पाहू. बघा, न्यू डेटा टेबल क्रिएटेड, बरोबर. दोन्ही मल्टिपल कॉलममधून एक डेटा क्रिएट केला का नाही. आता select star from new data table म्हणून द्यायचं, बरोबर. टेबल दिलं की रन करा. आता आपल्याला डेटा आलं, बघा सिटी आलं आपणाला ई ऑर्डरमधून, ई ऑर्डरमधून प्रोडक्ट नेम आणि सिटी आलं. आणि कस्टमर नेम आणि एज ई कस्टमरमध्ये आलो, म्हणजे दोन्ही मर्ज करून एक create view केलो आपण, बरोबर ना. हे आहे create viewचं कसं क्रिएट करायचं टेबल, बरोबर. तर आपण बघू आता ह्याला काय तर मॅनिप्युलेशन, काय तर चेंजेस करायचं झालं तर कसं. आता समजून घ्या की ह्याच्यातच एक ॲड करायचं आहे टेबल, ओके. तेव्हा कसं करायचं समजून घ्या, ह्याच्यातच ॲड करायचं आहे, create view द्यायचं. आता ऑर्डर ID एक ॲड करू आपल्याला. कस्टमर ई ऑर्डरमध्ये एक ऑर्डर ID आहे, बरोबर. हे ई ऑर्डर ॲड करू आपण. कसं करायचं, सेम आहे, काय नाही चेंजेस. इथं आपल्याला एक अजून एक टेबल लिहायचं, ऑर्डर ID म्हणून लिहायचं, ऑर्डर ID द्यायचं. म्हणजे आपल्याला मॉडिफिकेशन करायचं झालं ना, फक्त ॲड करायचं झालं का ना ते करायचं, डिलीट करायचं झालं नाही काढून टाकायचं EO, बरोबर. म्हणजे EO टेबलमधून पाहिजे, कस्टमर रिलेशन टाकायचं, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये एक मिनटं, customer name EO dot order ID, okay, EO dot order ID म्हणजे EO टेबलमधून दिलं. नेम ऑलरेडी एक्झिस्टेड म्हणाले, म्हणजे ही क्रिएट ऑलरेडी view झालेला आहे, बरोबर ना. आपल्याला रिप्लेस करायला पाहिजे इथं. आपल्याला काय आहे ह्याचं सिंटॅक्स create view, म्हणजे ही view ऑलरेडी एक्झिस्ट म्हणून सांगायला आहे. तर आपल्याला मॉडिफिकेशन करायचं झालं का नाही त्याला सिंटॅक्स वेगळा आहे. आता जसं की टेबल मी दिले तुम्हाला सिम्पल तुम्हाला समजासाठी, म्हणजे हे ऑर्डर टेबल हे कस्टमर. तर आपण बघू मॉडिफिकेशन करायचं झालं का नाही, क्रिएट ऑर रिप्लेस म्हणून लिहायला लागतं आपल्याला, बरोबर. मी तर लिहिलो नाही ना, त्यामुळं क्रिएट ऑर रिप्लेस म्हणून लिहायचं. रिप्लेस दिलं की बघा आता होतंय, हे लय महत्त्वाचं आहे. क्रिएट ऑर रिप्लेस दिलं की मॉडिफिकेशन होते. बघा न्यू डेटा टेबल क्रिएटेड. तर आता रन करू तर ऑर्डर ID आपलं ॲड झाले, बघा झालं ना. तुम्ही फक्त तसंच दिलं ना, काय म्हणताय ऑलरेडी एक्झिस्ट करतं म्हणतं, मग दुसरं नाव दिलं की मग क्रिएट होतं, बरोबर. क्रिएट ऑर रिप्लेस करायचं झालं ना, फक्त एवढंच आहे गोष्ट, दुसरं काय नाही. आता आपल्याला डिलीट करायचं झालं ना, ह्याच्यामध्येच क्रिएट ऑर रिप्लेस करायचं. समजून घ्या की आता आपल्याला हे नको आहे, हे प्रोडक्ट नेम नको आहे, बरोबर. तर ह्याला आपण रन करू, क्रिएट ऑर रिप्लेस करायचं तर view क्रिएटेड. आता रन करू तर ऑलरेडी डेटा प्रोडक्ट नेम गेलं बघा, बरोबर ना. हे सिम्पल आपलं कॉन्सेप्ट आहे की select create or replace view syntax, create or replace view म्हणून फक्त द्यायचं name as a rest of things आहे ना सेम आहे, जसं आपण create view करतो ना त्यावानीच सेम आहे, बरोबर. तर नेक्स्ट आहे आपलं drop view syntax. Drop view कसं करायचं, ड्रॉप view म्हणायचं, ड्रॉप view सिंटॅक्सचं नाव लिहायचं फक्त. ह्याचं बघा ड्रॉप view काय आपल्याला न्यू डेटा टेबल म्हणून view आहे आपल्याकडं, फक्त द्यायचं. आणि जसं आपण ड्रॉप टेबल म्हणतो होतो ना तसंच आहे. आता ड्रॉप झालं म्हणजे गेलं पूर्ण, रोल बॅक होत नाही ते. आता रन केलं की not existed, view or table not existed, म्हणजे आपण ड्रॉप केलं आहे, बरोबर. तसंच की आपल्याकडं अजून कुठलं केलं आहे का क्रिएट नाही, बरोबर. ड्रॉप न्यू डेटा करून एक आपण केलं होतं ना, ड्रॉप view न्यू डेटा, बरोबर. हे ऑलरेडी ड्रॉप केलं आहे का पाहू आपण, नाही ड्रॉप केलं नव्हतं, तर हे पण ड्रॉप झालं. जसंच की आपण ड्रॉप कसं करायचं पाहिलो, create view कसं करायचं पाहिलो आणि कसं मॉडिफिकेशन करायचं पण पाहिलं, बरोबर ना. ड्रॉपमधून view ड्रॉप कसं करायचे, नाहीतर view कसं क्रिएट करायचं. लक्षात ते एक ठेवा की view म्हणजे एक टेम्पररी इमॅजिनरी टेबल क्रिएट होतं फक्त आपल्या डेटाबेसमध्ये, बरोबर. म्हणजे मल्टिपल कॉलममधून घेऊन डेटा एक सिंगल डेटा सिंगल कॉलम म्हणजे सिंगल डेटा शीटमध्ये आपल्याला त्याचा रिझल्ट घेऊ शकतो. I hope clear झालं की तुम्हाला create view कसं असतं आणि क्रिएट ऑर रिप्लेस view कसं असतं आणि ड्रॉप view करायचं कसं असलं, ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर झालं म्हणून समजतो. तर thank you मित्रांनो पाहिल्याबद्दल. इन केस हे तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी कोलिग्सनी शेअर करा, कोणी पण शिकायला इंटरेस्टेड आहे का, म्हणजे हे एकदम मी क्लिअर सिम्पल कॉन्सेप्टमध्ये क्लिअर करत आहे. हे कंटेंट आहे ना कुठं पण फ्रीमध्ये भेटत नाही, ठीक आहे. म्हणजे इतकं समजून एकदम क्लिअर वन बाय वन एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये मी सांगत आहे. तर आपणाला.